नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, कालच राज्य उत्पादन शुल्क यांचे काही निकाल जाहीर करण्यात आले. स्पेशली चपराशी या पोस्टसाठी भरपूर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या होत्या आणि चपराशी या पोस्टसाठी जो निकाल जाहीर झाला तो त्यावर कालच मी एक व्हिडिओ टाकला बरं का. बट तो व्हिडिओ टाकल्यानंतर खूप विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला किंवा काही विद्यार्थ्यांनी कॉल करून मला विचारलं की सर, आमच्याकडून आन्सर की जी आहे, आन्सर की म्हणजे जे निकाल आले आहेत रॉ मार्क्स आणि नॉर्मलाइज करून तयार केलेले मार्क्स हे त्यांना दिसत नाही आहेत किंवा कुठून डाउनलोड करायची किंवा लिंक पाठवा सर, असा त्यांनी प्रश्न विचारला खूप विद्यार्थ्यांनी. तर एक साधा आणि सोपा एक भाग सांगतोय की तुम्हाला जर ती आन्सर की डाउनलोड करायची असेल किंवा आन्सर की बघायची असेल तर एक साधा सोपा पर्याय सांगतोय की साधा सोपा पर्याय म्हणजे तुमच्या सर्वांकडे स्मार्टफोन असतीलच, तुमच्या सर्वांकडे स्मार्टफोन असतील आणि त्या स्मार्टफोनमध्ये गुगल हा भाग असेलच. तर गुगलवर जा, काय करा तुम्ही सरळ सरळ गुगलवर जा. गुगलवर गेल्यानंतर या गुगलच्या यामध्ये तुम्ही राज्य उत्पादन शुल्क किंवा स्टेट एक्साइज डिपार्टमेंट किंवा दारूबंदी विभाग काही पण टाईप करा. चला इथे मी टाईप करतोय state excise department. State excise department नंतर त्यांच्या होम पेजवर जा. राज्य उत्पादन शुल्काच्या होम पेजवर गेल्यानंतर तुम्हाला निकाल कसा बघता येईल त्यासाठी हा छोटा व्हिडिओ तयार करताय. तर होम पेजवर गेल्यानंतर तुम्हाला असं काहीतरी पेज मिळेल आणि त्यामध्ये थोडं खाली गेल्यानंतर याला झूम करून घेतोय बघा. थोडं खाली गेल्यानंतर इथे मिळते अद्ययावत बातम्या. त्यामध्ये अधिक अद्ययावत बातम्यामध्ये याला जर तुम्ही क्लिक केलं अधिक अद्ययावत बातम्यामध्ये तर तुम्हाला पाहिजे असलेला जो काही घोषित झालेला निकाल आहे तो तुम्हाला इथे मिळेल. बघा इथे कोणते कोणते निकाल आले आहेत, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. Exam result constable cum driver, constable cum ड्रायव्हरचा पण काल मार्क्सची यादी आलेली आहे, ती पण मिळेल. एक्झाम रिझल्ट पिऊन, पिऊन म्हणजे चपराशी या पदासाठी जर तुम्हाला तुमचे गुण तपासायचे असतील तर याला टिक करणे. एक्झाम रिझल्ट स्टेनोटायपिस्टचे पण मार्क्स जाहीर झालेले आहेत तर तुम्हाला त्याचे पण बघता येईल. आता समजा तुम्हाला चपराशी या पोस्टसाठी तुमचे मार्क्स बघायचे आहेत तर याला टिक करा चपराशी या पोस्टसाठी, आणि यामध्ये तुमचे सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचे गुण, रॉ मार्क्स मिळालेले गुण आणि विथ नॉर्मलायझेशन केलेले हे सर्व गुण तुम्हाला यामध्ये मिळतील. चला दाखवतोय तुम्हाला कशा गुणाची ती लिस्ट कशी तयार झालेली आहे. तर हे तुम्हाला सहज ओपन होईल, तुमच्या मोबाईलमध्ये बघता येईल बरं का. त्यासाठी कुठलीही लिंकची गरज पडणार नाही किंवा ज्यांना दिसत नसेल बघा हे सुरू, हे इथून तुम्हाला अशा पद्धतीचा पेज तयार होईल. इथे आणि पोस्ट नेम पिओन, त्यामध्ये 1 पासून जवळपास 622 पेजेस आहेत टोटल 622. त्यामध्ये तुमचं नाव कुठे मिळतं तुम्हाला चेक करणे. आता यामध्ये सर्वांचे रॉ मार्क्स, याला आपण थोडं झूम करून घेतोय बघा, सर्वांचे रॉ मार्क्स इकडे दिलेले आहेत, त्यांना किती मिळाले होते, 170 गुण मिळाले होते आणि आफ्टर नॉर्मलायझेशन त्याला 194 मध्ये 24 गुणांची वाढ झाली. तर असं सर्वांचं चेक करता येईल बरं का. बरं, यामध्ये पुन्हा एक गोंधळ असा झालेला आहे की नॉर्मलायझेशनचा गोंधळ जो वारंवार वारंवार होतच आलेला आहे आणि यामध्ये पण तो सापडला आहे. काही विद्यार्थ्यांचे 24-25 गुण वाढले आहेत, काही विद्यार्थ्यांचे 2-3च गुण वाढले आहेत, काही विद्यार्थ्यांचे तर गुणच वाढलेले नाही. पुन्हा तुम्ही खाली जाण्याचा प्रयत्न कराल ना, खाली तुम्हाला असं दिसेल की काही विद्यार्थ्यांचे गुण कमी करण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, नेहमीचा प्रश्न मात्र हाच आपला, हाच पुन्हा एकदा रिपीट करतोय, हाच प्रश्न की खरंच आपल्याला नॉर्मलायझेशनची गरज आहे का? तर माझं मत तर असं म्हणत आहे, माझं मत आहे ते मी व्यक्त करतोय की आपल्याला नॉर्मलायझेशनची गरज नाही. राज्यस्तरीय परीक्षा होत असेल तर कशाला नॉर्मलायझेशन? आणि विनाकारण हे TCS किंवा IBPS ज्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा घेते किंवा वेगवेगळे पेपर सेट करतात, अशा चुका करायला कशाला पाहिजे त्यांनी की काही पेपर सोप्या लेवलचा, काही पेपर कठीण लेवलचा काढणे. त्यापेक्षा एकाच दिवशी जर सर्वचा सर्व पेपर्स होत असतील आणि तेही ऑफलाईन होत असतील तर ते विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आहेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मेन्शन करते. माझा हा व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश फक्त हाच होता, त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना निकाल सापडत नाही आहे, ज्यांनी मला फोन करून मेसेज करून लिंक मागवली की सर आमच्याकडून ओपन होत नाही तर कसा ओपन करावा, हे एक साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलंय. गुगलवर जा, राज्य उत्पादन शुल्क मराठीत टाईप करा किंवा स्टेट एक्साईज डिपार्टमेंट इंग्रजीत टाईप करा किंवा दारूबंदी विभाग कसंही टाईप करा, त्यांच्या होम पेजवर जाऊन तुम्हाला हा निकाल बघता येईल, राईट. तर निकाल ज्यांना सापडत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी हा निकाल दाखवण्यात आलेला आहे. त्यांनी अशा पद्धतीने सर्च करता येईल. त्यामध्ये तुमचं नाव कुठे मिळतं, कंट्रोल F करा, तुमचं नाव टाका, सहज तुमच्या नावाचे जे जे असतील त्यांनी ते हायलाइट्स होतील, तुम्हाला तुमचा स्कोअर बघता येईल, राईट. तर मित्रांनो, फक्त ही छोटीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. I hope की तुम्हाला समजला असेल, राईट. पुन्हा भेट करेल मी तुमची नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेटेड व्हिडिओ काहीतरी नवीन घेऊन येईल. Till then all of you, thank you so much, thank you.